इयत्ता दुसरी, विषय मराठी. मुलांनो, आज आपण घटक 18वा हिवाळा ही कविता पाहणार आहोत. या कवितेचे कवी आहेत अनंत कांबळे. या कवितेमध्ये हिवाळा ऋतूमधील निसर्गाचे वर्णन तसेच थंडीच्या मोसमात डोंगर, तळे, झाडे व गुरे यांच्यावर कोणता परिणाम होतो हे कवीने सांगितलेले आहे. चला तर पाहूया आपण. या कवितेत काही कठीण शब्दार्थ आलेले आहेत. शेकोटी, लाकडे पेटवून केलेली आग. धुके, पाण्यावर तरंगत असलेली वाफ. शेकणे, अंग उबदार करणे. विरघळणे, मिसळून जाणे. उंडारतो, उधळतो. चौखूर, चार पाय. कविता समजून घेत असताना या शब्दांचे अर्थ आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले डोंगर निळे. मुलांनो, हिवाळ्याच्या दिवसात म्हणजेच थंडीच्या मोसमात डोंगराच्या पलीकडे जो सूर्य उगवतो त्याचा पिवळा प्रकाश शेकोटीसारखा वाटतो. डोंगराच्या पलीकडे जणू शेकोटी पेटली आहे आणि निळे झालेले डोंगर शेकोटीजवळ स्वतःचे अंग शेकत बसले आहेत. शेकत बसले आहेत म्हणजेच अंग उबदार करणे. शेकणे म्हणजेच अंग उबदार करणे. ते डोंगर आपले अंग उबदार करत आहेत. उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संत धुके विरघळे. उंच आभाळात रंग जुळले आहेत, तळ्यामध्ये धुके सावकाशपणे विरघळले आहे. मुलांनो, विरघळणे म्हणजे मिसळून जाणे. धुके, धुके म्हणजे पाण्यावर तरंगत असलेली वाफ. तळ्यामध्ये पाण्यावर जी वाफ तरंगती आहे ती सावकाशपणे विरघळत आहे. झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे. झाडावर पिवळी फुले मजेत डोलत आहेत. उसाला लांब लांब तुरे फुटले आहेत. तुरे म्हणजे शेंड्यावरती पाती येतात, म्हणजे छोटी छोटीशी पानं येतात. थंडीच्या दिवसात उसाचे पीक पूर्ण वाढले आहे.
ऊस अन शेंगा चिंचणी बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे. बघा, ऊस, शेंगा, चिंचा, बोरे ही फळे थंडीच्या दिवसात पिकली आहेत. पेरूसुद्धा पिकून पिवळा झाला आहे. थंडीचा वारा पोटभर चारा, उंडारतो चौकोर गाईचा गोरा. थंड वारा सुटला आहे. हिरव्यागार गवताचा चारा गुरांना पोटभर खायला मिळत आहे. पोटभर चारा खाऊन नुकताच तरुण झालेला गाईचा गोरा, गोरा म्हणजेच तरुण बैल, आनंदाने चौखूर उधळतो. चौखूर म्हणजे चार पाय. तो उधळतो म्हणजेच चार पायावर इकडं तिकडं इकडं तिकडं पळतो आहे, उंडारतो आहे, हिंडतो आहे. आता आपण कविता चालीत म्हणूया. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसलेत डोंगर निळे, उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संत धुके विरघळे, झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे, ऊस आणि शेंगा चिंचा आणि बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे, थंडीचा वारा पोटभर चारा, उंडारतो चौकोर गाईचा गोरा, उंडारतो चौकोर गाईचा गोरा, डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे. मुलांनो, या पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या चालीत देखील ही कविता म्हणू शकता. आता आपण वर्गकार्य पाहूया. कविता वाच, जोड्या जुळवून पाटीवर लिही. डोंगराच्या पलीकडे जळणारी शेकोटी,
उगवता सूर्य,
धुक्यामुळे निळसर दिसणारे
डोंगर,
तळ्यात विरघळणारे,
धुके,
झाडावर डुलणारी,
पिवळी फुले,
पिकून पिवळे झालेले
पेरू.
खूप छान मुलांनो. चला आता पुढचा प्रश्न काय आहे ते पाहू. शेवटच्या अक्षरांचा उच्चार सारखा असणाऱ्या कवितेतील शब्दांच्या जोड्या शोधून लिहा. सांगा पाहू.
जळे निळे, जुळे विरघळे, वारा चारा.
खेळूया शब्दांशी. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा.
ते आभाळ, ते पुस्तक, ते धुके, ते झाड, ते पाखरू, ते वासरू. हा आंबा, हा पेरू, हा चारा, हा ऊस, हा पाऊस, हा डोंगर.
खूप छान मुलांनो.
चिकटलेले शब्द सुटे करून पाटीवर लिही. सांगा पाहू वेगवेगळे करून.
मासा, पालक, लाटणे, मोर, जाई, सरबत, घेवडा, पतंग, विमान, थवा, किलबिल.
बास. कविता पूर्ण कर. आकाश होते निळे निळे, ढग आले
काळे काळे.
वारा सुटला सो सो सो, पाऊस आला.
पाऊस आला धो धो धो.
छान.